या सगळ्या जागतिक घडामोडी पाहिल्यानंतर आता आपण आपल्या राज्यातल्या घडामोडी पाहणार आहोत. तिकडे मराठवाड्यातल्या हिंगोली जिल्ह्यात यावर्षी म्हणावा तसा पाऊस झाला नाहीये. जिल्ह्यात आतापर्यंत केवळ 80% पाऊस पडलाय. तर खरीप हंगामाच्या पेरण्या ह्या 78% पूर्ण झाल्यात. जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा रिमझिम पाऊस पडत असल्यानं खरीप हंगामाच्या पिकांना जीवदान मिळतंय. तर जिल्ह्यातील महत्त्वाच्या पाणी प्रकल्पांमध्ये वाढ झाली नसल्याचं दिसून येतंय. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस बरसत आहे, मात्र हिंगोली जिल्ह्यात सध्या म्हणावा तसा पाऊस बरसलेला दिसत नाहीये. आपण बघायला गेलं तर या पावसाचा परिणाम जो आहे ते थेट खरीप हंगामाच्या पिकावर होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये आता केवळ 78% पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल यासारखे खरीप हंगामातील पिकाची पेरणी झालेली आहे. तर काही शेतकरी अजून सुद्धा पावसाची प्रतीक्षेत आहेत. त्या शेतकऱ्यांच्या अजून पेरण्या झालेल्या नाहीयेत. एकंदरीत बघायला गेलं तर पावसाचं प्रमाण यावर्षी फार कमी आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये केवळ ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत असल्याने जे पेरणी केलेलं क्षेत्र आहे, सोयाबीन आहे, त्यावर रोगांचा प्रादुर्भाव देखील दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी जे आहे ते या संकटात सापडलेले आहे. आपण जर बघायला गेलं तर मागील वर्षी याच तारखेला हिंगोली जिल्ह्यामध्ये 250 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. तर सद्यस्थितीला हिंगोली जिल्ह्यामध्ये 105 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. एकंदरीत बघायला गेलं तर हवामान विभागाने हिंगोली जिल्ह्याला आजच्या तारखेला येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. मात्र आज देखील हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस बरसत नाहीये, केवळ ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. यामुळे हिंगोली जिल्ह्यातील बरेच पाऊस पडला नसल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील जे नदीपात्र आहेत, धरणं आहेत, ते सुद्धा त्या पाणी पातळीत वाढ झालेली नाहीये. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये पुढील काळामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिंगोलीकरांना अजूनही मोठ्या पाण्याची पावसाची अपेक्षा लागलेली आहे. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.